दुर्गेचे पाचवे रूप स्कंदमाता या नावाने ओळखले जाते नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवीची पूजा केली जाते या दिवशी साधकाचे मन स्थिर झालेले असते भगवान स्कंद लहानपणी या देवीच्या काखेत बसले होते भगवान स्कद कुमार कार्तिके नावानेही ओळखले जातात ते देवासूर संग्रामात देवतांचे सेनापती बनले होते पुराणात त्यांना कुमार आणि शक्ती म्हणून त्यांचा महिमा वर्णन केलेला आहे भगवान स्कंदची आई असल्यामुळे दुर्गाच्या या रूपाला म्हणून ओळखले जाते आहे उजव्या बाजूकडील खालील भुजा जी उचललेली आहे त्या हातात कमळाचे आहे डावीकडील वरच्या हातात वरमुद्रा तसेच खालील भुजा वरच्या बाजूला उचललेली आहे त्यामध्ये कमळाचे फुल घेतलेले आहे या देवीचा रंग पूर्ण शुभ्र आहे ही देवी कमळाच्या आसनावर विराजमान असते यामुळे या देवीला पद्मासना असेही म्हटले जाते तिचे वाहन सिंह आहे नवरात्रीतील पाचव्या दिवसाचे शास्त्रात विशेष महत्व सांगितले आहे यावेळी चक्रात स्थिर झालेल्या साधकांची चित्तवृत्ती लोक पावते सर्व बंधनातून साधकाचे मनमुक्त होऊन पद्मासना स्कंदमातेच्या रूपात तल्लीन होते या दरम्यान साधकाला पूर्ण सावधगिरीने उपासना करणे आवश्यक आहे सर्वतोपरी एकाग्र होऊन साधनेच्या मार्गावर जायला पाहिजे स्कंदमातेच्या उपासनेने भक्ताची इच्छा पूर्ण होते मृत्यू लोकातच त्याला परमशांती आणि सुखाचा अनुभव मिळतो त्याच्यासाठी मोक्षाचा मार्ग सोपा होतो स्कंदमातेच्या उपासनेने भगवान स्कंदाची उपासनाही सफल होते सूर्यमंडळाची अधिष्ठात्री देवी असल्यामुळे तिच्या भक्ताला अलौकिक तेज प्राप्त होते एक मनाने पवित्र होऊन मातेला शरण येण्याचा प्रयत्न केला पाहिजे या भवसागरात खापासून मुक्ती मिळवून मोक्षाचा मार्ग सुलभ करण्यासाठी यापेक्षा चांगला पर्याय दुसरा नाही